Hello everyone, welcome to Double Academy. बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या जे एन एमच्या वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसे की तुमचा SYLLABUS काय असणार आहे, तसेच कोणत्या प्रकारचे EDUCATIONAL QUALIFICATIONची रिक्वायरमेंट आहे, तसेच तुमची जी BOOK-LIST असणार आहे ती काय असायला हवी आणि फॉर्म फिलअपची डेट एक्झॅक्टली काय असणार आहे. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जी एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहेत. यामध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा SYLLABUS आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या त्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये हे सगळे फीचर्स ॲड असणार आहेत, परंतु दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते तुम्हाला गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी, तसेच तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण सब्जेक्ट तुमचे वीक आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी ते तुम्हाला हेल्प करणार आहेत. आणि बघा, मुंबई महानगरपालिकेमध्ये जे फार्मसी ऑफिसर या, या पोस्टसाठी वेकन्सीज आहेत त्या रिगार्डिंग पण अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तसेच त्या रिगार्डिंग तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. सो बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की डिटेल SYLLABUS G N M साठी काय असतो. सो तुम्हाला माहितीच असेल की यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन सेक्शन असतात. सो नॉन टेक्निकल सेक्शन वरती फोर्टी क्वेश्चन्स असणार आहेत आणि जे की एटी मार्क्सला असणार आहे. म्हणजे तुमचा जो एक क्वेश्चन असणार आहे तो टू मार्क्ससाठी डिझाईन केलेला असतो. असे टोटल तुम्हाला हंड्रेड क्वेश्चन्स असणार आहेत टू हंड्रेड मार्क्ससाठी आणि टाइम जो असणार आहे याच्यासाठी टू आवर्स इतका असणार आहे. आणि यामध्ये टेक्निकल जे क्वेश्चन्स असणार आहेत, टेक्निकल सिक्स्टी क्वेश्चन्स असणार आहेत आणि नॉन टेक्निकल जे क्वेश्चन्स असणार आहेत ते फोर्टी क्वेश्चन्स असणार आहेत. सो बघा, हे जे नॉन टेक्निकल क्वेश्चन आहेत ते फोर्टी क्वेश्चन्स आहेत. मग ते कोणत्या कोणत्या सेक्शन मधून विचारले जातात तर त्यामध्ये इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज यावरती पर सेक्शन टेन क्वेश्चन्स हे विचारले जाणार आहेत. आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला इंग्लिश ग्रामर असेल, सिनॉनिम्स, अँटॉनिम्स याच्यावरती आणि स्पॉटिंग एरर या टाईपचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातील. मराठीमध्ये मराठी ग्रामर असेल, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्यप्रचार यावरचे क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जाणार आहेत. सो अशा टाईपचे जे दहा क्वेश्चन असणार आहेत ते मराठीमध्ये विचारले जातात. जनरल नॉलेजमध्ये करंट अफेअर जे आहे तुमचं इम्पॉर्टंट असणार आहे आणि specifically when we are considering J N M सो तुमच्या ज्या हेल्थ रिलेटेड स्कीम्स असतात, गव्हर्नमेंट स्कीम्स वगैरे आहेत, त्या तुम्हाला रीड करणं गरजेचं आहे. तसेच जे बेसिक सब्जेक्ट्स असणार आहेत ते नॉर्मल तुमचे पॉलिटी, जॉग्राफी, हिस्ट्री, त्यावरचे पण काही बेसिक क्वेश्चन त्या जनरल नॉलेजच्या सेक्शनमध्ये विचारले जाऊ शकतात. सो हे पण टेन क्वेश्चन असणार आहेत ट्वेंटी मार्क्ससाठी. आणि लॉजिकल रिझनिंग या सेक्शनच्या अंडर जे तुमचं मॅथ्स असणार आहे, रिझनिंग आहे, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, याच्यावरती दहा क्वेश्चन्स हे डिझाईन केलेले असतात. सो अशा पद्धतीने हे चाळीस जे क्वेश्चन असणार आहेत, फोर्टी क्वेश्चन्स असणार आहेत जे नॉन टेक पोर्शनवरती असणार आहेत. आणि जे रिमेनिंग सिक्स्टी क्वेश्चन्स आहेत हे तुमच्या टेक्निकल सब्जेक्टवरती डिझाईन केलेले असतात. आणि टेक्निकल सब्जेक्टमध्ये बघा सिक्स्टीन सब्जेक्ट्स तुम्हाला रीड करायचे आहेत जो की तुमच्या सिलेबसचा पार्ट असणार आहे. आणि याच्यामधले कोणते मोस्ट इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत ते आपण आता डिस्कस करूयात. सो यामध्ये नर्सिंग फाउंडेशन हा सब्जेक्ट इम्पॉर्टंट असणार आहे. मेडिकल सर्जिकल नर्सिंग हा देखील इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहे. Then nursing education, pediatric nursing, then mental health nursing, again याच्यावरती डिझाईन होणारे क्वेश्चन्स हे जास्त असतात. Nursing management, nursing research, then obstetrics and gynaecological nursing याच्यावरती क्वेश्चन डिझाईन होतात. Then community health nursing, anatomy, physiology आणि सायकोलॉजी याच्यावरती काही क्वेश्चन्स डिझाईन होतात. ठीक आहे. सो पण याच्यावरती विचारले जाणारे क्वेश्चनची जी संख्या आहे ते कमी आहे, पण ॲनाटॉमीचा तुम्हाला डिटेल स्टडी करावा लागणार आहे. ॲनाटॉमी हा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे because there are different system exist in human body like respiratory system, digestive system, याचा डिटेल स्टडी तुम्हाला करणं गरजेचं आहे. सो ॲनाटॉमी हा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक असणार आहे. Then physiology, psychology, sociology याच्यावरती वन टू टू क्वेश्चन्स असणार आहेत, जास्त क्वेश्चन विचारले जात नाही. Then nutrition and dietetics important आहे, मायक्रोबायोलॉजी आणि बायोकेमिस्ट्री असे हे सिक्स्टीन सब्जेक्ट असणार आहेत. या याच्यावरती दोन क्वेश्चन वगैरे विचारले जातात, टू टू थ्री क्वेश्चन्स. ठीक आहे. ओके, सो इम्पॉर्टंट टॉपिक्समध्ये तुमचं mental health nursing, nursing management, nursing research, gynaecological nursing, nursing foundation हे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत. सो हे सिक्स्टीन टॉपिक्समधले जे नर्सिंग रिलेटेड टॉपिक्स आहेत ते मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, त्याच्यावरती मोस्ट ऑफ एमसीक्यूज हे डिझाईन केले जाणार आहेत. सो आणि बघा, मुंबई महानगरपालिकेची जी फॉर्म फिल फिलिंग आहे ती सुरू झालेली आहे ट्वेंटी एट मार्च पासून. तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता इलेव्हन्थ ऑफ मे पर्यंत. आणि बघा, नॉन टेकच्या पोर्शनसाठी जे मराठी आणि इंग्लिश होता बेसिक ग्रामर्सचे बुक तुम्ही फॉलो करू शकता. आणि जे जनरल नॉलेज आहे त्या त्यासाठी जे करंट अफेअर्सचे क्लासेस असतात ते तुम्ही पाहू शकता किंवा करंट अफेअर्सचे जे बुकलेट आहेत ते तुम्ही फॉलो करू शकता. त्याच्यातून जे किंवा प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स मधून तुम्ही पाहू शकता की कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स हे डिझाईन केले गेलेले होते, त्या अकॉर्डिंगली तुम्ही ते ते स्टडी करू शकता. आणि टेक्निकल सब्जेक्टसाठी तुम्ही क्लासेसच्या नोट्स फॉलो करू शकता.
सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की जे एन एम या एक्झामसाठी तुम्ही डिटेल स्टडी स्टडी करण्यासाठी जो काही तुमचा सिलेबस असेल आणि एज्युकेशनल क्वालिफिकेशन यासाठी जे तुम्हाला रिक्वायर्ड असणार आहे ते आहे आयदर बी एस सी नर्सिंग किंवा जे एन एम. सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ही जी एन एमची जी एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे त्यासाठी तुम्हाला कोणतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे, बुक लिस्ट तुम्ही कोणती फॉलो करू शकता आणि कोणते इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत आणि बेसिक एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे. अगेन जे तुमचे डिटेल टॉपिक लिस्ट आहे या सब्जेक्ट्सच्या रिगार्डिंग, टेक्निकल जे सब्जेक्ट आहेत त्या रिगार्डिंग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात की प्रत्येक सब्जेक्टमध्ये कोणते कोणते इम्पॉर्टंट टॉपिक टॉपिक्स आहेत जे तुम्हाला स्टडी करावे लागणार. आणि बघा, ही जी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये वॅकन्सी झालेली आहे आणि त्यामध्ये डिफरंट पोस्ट आहेत, जसं की A N M, J N M असेल, औषध निर्माण अधिकारी असेल, आहार तंत्रज्ञ आणि पशुधन पर्यवेक्षक, या सगळ्यासाठी अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे आणि बॅचचे फीचर सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत जर तुम्ही ती बॅच परचेस केली तर. या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील आणि ही बॅच तुम्हाला टू थाउजंड रुपीजमध्ये मिळणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. सो तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल आणि आतापर्यंत बॅच जॉईन केली असेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. Thank you.